पहिला प्रश्न मी अमित सरांना विचारणार आहे की पत्रिकेतील मंगळाविषयी समाजामध्ये अनेक समज गैरसमज आहेत. जसं मी आता म्हटलं की मंगळ असला की अनेक जण घाबरतात, काही मुलींची लग्नच होत नाहीत ज्यांच्या पत्रिकेमध्ये मंगळ आहे, काही मुलांच्या बाबतीमध्ये सुद्धा हा अनुभव येतो, किंवा अनेक कुटुंबात आपण चर्चा बघतो की मंगळाची मुलगी नाही आहे ना किंवा मंगळाचा मुलगा नाही आहे ना वगैरे अशा पद्धतीनं. तर हे जे काही समज गैरसमज आहेत ते नेमके कशा पद्धतीने आहेत आणि काय आहेत?
नमस्कार. पहिली अशी गोष्ट आहे की प्रशांतजी, आपले वीस बावीस मिनिटाचा शो असतो, त्यामुळे सगळ्याच गोष्टी या शोमध्ये कव्हर करता येत नाही आहेत.
बरोबर, खरं आहे.
तर वीस बावीस मिनिटामध्ये जास्तीत जास्त इन्फॉर्मेशन, नॉलेज आम्ही द्यायचा प्रयत्न करतो आहे.
बर.
ज्यांना माझ्याशी संपर्क करायचा असेल तर खाली नंबर दिलेला आहे, तिथे जर फोन केलेत तर शो झाल्यानंतर मी प्रत्यक्ष त्यांना फोन करणार आहे आणि त्यांच्या समस्या ह्या जाणून घेणार आहे.
हं. बर.
म्हणजे आजचा जो विषय आहे तो खरंच फार महत्त्वाचा आहे, कारण मी ते मंगळ ह्या विषयामुळे बरेच जणांची लग्न रखडलेली आहेत, बरेच जण चांगले चांगले स्थळ हातातून जात आहेत.
हं. खरं आहे.
तर हा जो शो आज पूर्ण जर बघितला प्रेक्षकांनी तर हा बराचसा गैरसमज त्यांचा कमी होऊन जाणार आहे.
हं, हं. खरं आहे.
पहिली गोष्ट, मंगळ जर विचार जर आपण केला मंगळाचा, तर सर्वसाधारण प्रथम, चौथं, सातवा, आठवा आणि बाराव्या स्थानामध्ये जर मंगळ असेल तर आपण म्हणतो की पत्रिका मांगलिक आहे किंवा मंगळ दोषाची आहे असं आपण म्हणतो.
हं. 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 बर. हं, हं.
पण ह्या स्थानामध्ये मंगळ असल्याने खरंच तो निगेटिव्ह इफेक्ट देतोय का हे आपल्याला बघायला लागतं.
हं.
कारण काय म्हणजे ह्या स्थानामध्ये मंगळ चांगल्या स्थितीत असेल, योगकारक असेल ग्रह, तर कशाला तो निगेटिव्ह रिझल्ट देणार आहे?
बर.
तर चांगल्या स्थितीमध्ये असेल तर पॉझिटिव्ह रिझल्ट देणार आहे. त्यामुळे मंगळ त्या स्थानामध्ये आहे म्हणून आपल्याला नकारात्मक रिझल्ट मिळतोय असा जो थोडासा आपला गैरसमज होतोय तो बराचसा आपण क्लिअर करून घेऊया शोमध्ये त्यांना.
बर.
दुसरी अशी गोष्ट, जर मंगळ चांगल्या स्थितीत आहे म्हणजेच मला काय म्हणायचं आहे, मंगळ जर स्वराशी बरोबर आहे, एक आणि आठ, मेष आणि वृश्चिक ही मंगळाची स्वतःची रास आहे, ते तर कुठला ग्रह किंवा कुठला व्यक्ती स्वतःचं घर स्वतः खराब करेल नाही.
हं. हं.
पण सहसा परत तिथे मंगळ जो निगेटिव्ह इफेक्ट देणार आहे, निगेटिव्ह तिथे रिझल्ट मिळणार आहे, बऱ्यापैकी कमी होऊन जातात तिथे. मग दुसरा जर गुरुबरोबर मंगळ असेल तर परत त्याचा निगेटिव्ह इफेक्ट कमी होतो, मंगळ दोष कमी होऊन जातो.
हं, हं, हं.
तिसरा, मंगळ जर गुरुच्या राशीबरोबर असेल, नंबर नऊ आणि नंबर बारा, तरीसुद्धा बऱ्यापैकी निगेटिव्ह इफेक्ट त्याचा कमी होऊन जातो. त्याच्यानंतर मग गुरुची दृष्टी जरी त्याच्यावर पडली, गुरुची चांगला अवस्थे आहेत पत्रिकेमध्ये, ती दृष्टी जर त्याच्यामध्ये पडली मंगळावर असेल तरीसुद्धा बऱ्यापैकी त्याचा दोष कमी होऊन जातो. तसंच मंगळ जर चंद्राबरोबर असेल, चंद्र जलतत्वाचा ग्रह आहे, मंगळ अग्नितत्वाचा ग्रह आहे. जल आणि अग्नी युतीमध्ये आलं तर काय होईल एकत्र? नॅचरली थोडा अग्नीचा प्रभाव कमी होईल, तरीचा मंगळाचा बऱ्यापैकी इफेक्ट कमी होऊन जातो.
बरं.
त्याच्यानंतर मंगळ शुक्राबरोबर असेल तरीसुद्धा कमी होऊन जातो, कारण परत शुक्र हा जलतत्वाचाच ग्रह आहे. तर हेच म्हणायचं की मंगळ जर चांगल्या स्थितीमध्ये असेल तर मग त्याचा इफेक्ट हा चांगलाच होतो बऱ्यापैकी बऱ्याच वेळा पत्रिकेमध्ये.
हं, हं.
नुसता मंगळ तिथे दिसतोय म्हणून मला निगेटिव्ह इफेक्ट मिळणार आहे, नंतर मला लग्नामध्ये प्रॉब्लेम येणार आहेत, असं सहसा होत नाही. दुसरी अशी गोष्ट, जर मंगळ दिसतोय पण त्याच्यामध्येच बळ नसेल, त्याच्यामध्ये शक्ती नाही आहे, तर मग तो प्रभाव काय पाडणार आहे?
हं.
काहीच नाही. मंगळ जर बळ किती आहे मंगळामध्ये हे बघायला लागतं, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये मंगळ कुठल्या अवस्थेत आहे हे बघायला लागतं, त्याच्यानंतर मंगळाची युती कोणाबरोबर आहे हे बघायला लागतं, मंगळ कुठल्या ग्रहाची मंगळ दृष्टी आहे हे बघायला लागतं. म्हणजे नुसतं मंगळ आहे म्हणून नाही, तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करायला लागतो. तेव्हा आपण कुठे सांगू शकतो की मंगळ निगेटिव्ह की पॉझिटिव्ह रिझल्ट देणार आहे पत्रिकेमध्ये. त्याच्यानंतर पुढे सांगून सांगायचं, मंगळ जर आपण मगाशी बोललो की मंगळ पॉझिटिव्ह रिझल्ट देतोय पत्रिकेमध्ये, तर आता असे मी अनेक जण आहेत माझ्याकडे, त्याची उदाहरणं आहेत माझ्याकडे की एक कल्याणचे आजोबा आले होते, त्यांची नातीची पत्रिका होती.
हं, हं. हं, हं. बरं. हं.
तर दोन्ही मंगळ प्रथम स्थानामध्ये होता त्यांच्या, पण तो मृत अवस्थेमध्ये होता. अवस्था पण बघायला लागते परत मंगळाची, कुठल्या अवस्थेत ग्रह, मगाशी बोललो मी, बालावस्था, कुमार अवस्था, युवा अवस्था, वृद्धावस्था, मृतावस्था, ते पण बघायला लागतं.
हं, हं. हं.
तर मग हा सगळा मी अभ्यास त्यांना दाखवला, समजवला की बघा असं असं असतं.
हं.
आणि हे माझ्या ऑफिसमध्ये मी सगळ्यांना दाखवत असतो, सांगत असतो अभ्यास की हे बघा नुसतं दिसल्याने असं होत नाही.
बरोबर.
आणि मग ते आजोबा अगदी आनंदाने घरी गेले, ते टेन्शन कमी झालं. दुसरे एक केस मला सांगायची म्हणजे परेलची मला वाटते की प्रथम स्थानामध्ये मंगळ होता, परत त्यांना टेन्शनच होतं की प्रत्येक पत्रिकेत मंगळ आहे म्हणून.
हं.
ते आले, वृश्चिक राशीबरोबर मंगळ होता, स्वराशीबरोबर. तर तरीसुद्धा मग त्यांना थोडा अभ्यास दाखवला, माझ्या ऑफिसमध्ये आले, सगळा अभ्यास दाखवला, तेही निश्चिंत घरी गेले. बरं, आता सगळ्यात एवढी उदाहरणं तर आहेतच, प्रश्नच नाही, पण सगळ्यात मोठं उदाहरण म्हणजे स्वतः माझं आहे.
हं. अरे वाह!
माझ्या सप्तम स्थानामध्ये मंगळ आहे आणि माझ्या पत्नीच्या तिसऱ्या स्थानामध्ये मंगळ आहे.
हं. हं, हं.
म्हणजे उदाहरणार्थ थोडक्यात थोडक्यात बोलायला गेलं तर मी मांगलिक झालो आणि मिसेस नॉन मांगलिक झाली.
आपण जरा लोकांना दाखवूया. हं. हं, हं, हं.
आणि माझ्या संसाराला एकोणीस वर्ष झालीत, दोन छान मुलं आहेत.
वाह!
मग असं का घडलं, मग त्याचा प्र इफेक्ट का नाही मिळाला? तर मी मगाशीच बोललो मंगळ दिसतोय म्हणून नाही, तर माझा मंगळ सप्तम स्थानातला वृद्ध अवस्थेत आहे.
हं.
हे बघायला बरं, एक उदाहरण असं झालं. चला दुसरं उदाहरण पण सांगतो मी. चला अगदी घरचंच, माझ्या आईचं मंगळ आहे ना अष्टम स्थानातला मंगळ आहे, अष्टम स्थानातला,
हं. हं. अच्छा.
आणि बाबांचा पप्पांचा पंचम स्थानामध्ये मंगळ आहे.
हं, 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 हं.
म्हणजे आई परत मांगलिक झाली, अष्टम स्थानातला मंगळ, आणि बाबांचा पंचम स्थानातला मंगळ.
बरोबर.
मग असं तर त्यांचा पण जवळपास चाळीस वर्षाचा संसार झाला. मग असं का? कारण आईचा मंगळ अष्टम स्थानातला आहे ना, तो अस्त आहे.
बरं.
आता अस्त मी थोडक्यात एक्सप्लेन करतो. थोडक्यात अस्त म्हणजे काय, जेव्हा एखादा ग्रह काही डिग्रीवर सूर्याच्या जवळ येतो तेव्हा सूर्याचा जो तेच प्रभाव आहे त्याच्यामुळे ग्रह कमजोर होतो, शक्ती त्याची कमी होते.
हो.
आता मी मगाशी बोलल्याप्रमाणे ज्या ग्रहामध्ये शक्तीच नाही आहे तो प्रभाव काय देणार आहे.
खरं आहे.
तर मग हे सगळे असे बरेच उदाहरणं आहेत, तर मग घाबरायची गरज नाही आहे. ज्यांना ज्यांना हे ह्या विषय प्रॉब्लेम्स असतील, ज्या कोणा मंगळ भीती वाटत असेल तर माझ्या ऑफिसमध्ये त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला. मुलुंडला, दादरला मी असतोच. आणि ज्यांना माझ्या ऑफिसमध्ये येणं शक्य नाही आहे तर मी ऑनलाईनसुद्धा कन्सल्टन्सी चालू आहे माझी, कन्सल्ट करतो आहे मी, तर फोनवरसुद्धा मी त्यांचे हे प्रॉब्लेम बऱ्यापैकी सॉल्व्ह करेन मी.
हं.